महाराणी येसुबाई असतील, महाराणी येसुबाईंचं कर्तृत्व केवढं मोठं आहे की म्हणजे आपण बघतो आता हा औरंगजेबाचाच आपण रिलेव्हन्स बघतो की औरंगजेब स्वतःच्या वडिलांना, स्वतःच्या त्या भावांना मारून त्या बापाला कैदेत टाकून राजा झाला, म्हणजे बादशाह झाला दिल्ली.
मुगल सल्तनत में सरदार बने। तुमने इसे भी
पण इकडं त्या येसुबाईंचा नवरा पकडला गेला आहे. आता असं कळलंय की बाबा आता औरंगजेबानं जर छत्रपती संभाजी महाराजांना अटक केलेली, कैद केलेली, तर आता बाबा ह्यांचं आता सुटणं काय पॉसिबल दिसत नाही. तसं असताना स्वतःला मुलगा असताना त्या स्वतः औरंगजेबाच्या किंवा मुघलांच्या ताब्यात गेल्या आणि जो व्यक्ती म्हणजे राजाराम महाराज त्यावेळी कळत्या वयाचे होते, जे निर्णय घेऊ शकणाऱ्या वयातले होते, त्यांना आणि महाराणी ताराराणींना तिथून रायगडावरनं सुखरूप त्यांनी बाहेर पडण्याची संधी मिळवून दिली स्वतःला अटक करून. आणि त्यातून स्वतःच्या मुलाला की जो भावी छत्रपती होऊ शकला असता अशा व्यक्तीला पकडून देऊन महत्वाकांक्षा स्वतःची न दाखवता मराठ्यांची गादी टिकली पाहिजे, हे स्वराज्य टिकलं पाहिजे या गोष्टीसाठी स्वतःला अटक करून दिली आणि इकडे ह्या दोघांना म्हणजे तिथून निघून जायला मदत केली. किती ह्या स्त्रियांचा त्याग आहे आणि किती ह्या स्त्रियांचं कर्तृत्व आहे. अरे ह्यालाच कर्तृत्व म्हणतो ना आपण. कर्तृत्व काय वेगळं.